नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची कथा एका कल्पनाचा संघर्ष भाग दोन, एका शिक्षक व विद्यार्थिनीचं सुंदर नातं. गुरुजी ऐकूनच निशब्द झाले. त्यांना काय बोलावे कळत नव्हतं. कल्पनाला मारलेल्या हातावर पट्ट्या त्यांना आठवत होत्या. रडून तिचे लाल झालेले डोळे. गुरुजींच्या मनावर खूप आघात झाल्यासारखं झालं. आधीच ती तिच्या परिस्थितीशी झुंजते आणि आपण तिला समजून न घेताच तिला मार दिला. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू येत होते. त्यांना कल्पनाचं खूप वाईट वाटत होतं. आता कथा पुढे पाहूया. कल्पना तिथे तिचं नुकतंच काम करून आली होती. समोर गुरुजींना बघून घाबरलीच. गुरुजी, कल्पना ये बाळा, घाबरू नकोस, मी तुझीच वाट बघत होतो. यापुढे तुला उशीर झाला तरी काळजी करू नकोस. मी तुझा एक्स्ट्रा तास घेत जाईन. तुला शाळा सुटल्यावर फक्त थोडा वेळ काढावा लागेल. तुला कोणत्याही गोष्टीची गरज असली तर तुझ्या बाबांना न सांगता तू मला सांग, मी तुला देत जाईन. गुरुजी पुढे म्हणाले, तुझा शालेय खर्च यापुढे मी करेन. कल्पनाच्या चेहऱ्यावर त्यांचे शब्द ऐकून आनंद पसरला. तिच्या बाबांना म्हणाले, यापुढे कल्पनाची तुम्ही काळजी करू नका. ती आता मला मुलीसारखीच आहे. एवढं बोलून गुरुजी निघून गेले. कल्पनाच्या बाबांनी त्यांना हात जोडला. त्या दिवसापासून कल्पनाच्या शाळेचा खर्च गुरुजी करत. यानंतर बराच काळ लोटला. गुरुजींचा मुलगा विवेक खूप शिकला. तिकडेच त्याने एका मुलीशी विवाह करून भारतात परतला. गुरुजींना त्याने एका शब्दाने विचारले नाही. गुरुजी त्याच्या शिक्षणापायी कर्जबाजारी झाले, पण याने त्यांना शिकला की काडीची किंमत दिली नाही. गुरुजींची बायकोही त्यांना अर्ध्यावर सोडून गेली. एकट्याने जगणे त्यांच्यासाठी असह्य झालं होतं. एक दिवस विवेक त्यांना फिरायला म्हणून घेऊन गेला आणि वृद्धाश्रमात नेऊन सोडलं. दोघं नवरा बायकोला त्यांची अडचण नको म्हणून. त्यांची कपडे अजून आणून देतो असं म्हणाला, पण त्याने पुन्हा तोंड दाखवलंच नाही. गुरुजींचं हृदय तिळतिळ तुटत होतं. म्हातारपणात हे कसले दिवस दाखवले देवा. त्यांना खूप वाईट वाटत होतं. मुलाला जन्माला घालून खूप मोठी चूक केली असं त्यांना वाटत होतं. एकटा सुखी आयुष्य जगलो असतो. आता रडून काहीच उपयोग नव्हता, कारण वेळ निघून गेली होती. इकडे कल्पना शिकून खूप मोठी झाली होती. तिची आई जगामध्ये नव्हती, पण वडिलांसाठी तिने स्वतःच्या हिमतीवर घर घेतले होते.
तिच्या बाबांबरोबर ती आनंदाने राहत होती. तिच्या गुरुजींनी दिलेली शिकवण तिला अजून आठवत होती, गरजूंना मदत करणे. त्यामुळे तिला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा अनाथाश्रमात, वृद्धाश्रमात नेहमी भेट देत. त्या लोकांना मदत करून तिला खूप बरं वाटत असे. नेहमीप्रमाणे आजही ती एका वृद्धाश्रमात भेट देण्यासाठी गेली. तिथे सगळ्यांशी ती आपुलकीने चौकशी करत होती. तिला बघून काही आजी आजोबा खूप खुश झाले होते, कारण ती मुलीसारखी प्रेम ती सगळ्यांना देत होती. त्यात तिची नजर एका थकलेल्या, हताश झालेल्या चेहऱ्याकडे गेली, जी नजर खाली मान घालून विचाराच्या तंद्रीत होती. तिने तो चेहरा ओळखला. त्या चेहऱ्यावर सुरकुत्या, निस्तेज भिरभिरणारी नजर तिला पाहताच खूप रडू आले, कारण स्वाभिमानाने जगणारे माने गुरुजींची अवस्था तिला पाहवत नव्हती. ती त्यांच्याकडे गेली. त्यांनी तिला ओळखले. कल्पनाला पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. कल्पना, गुरुजी तुम्ही मला ओळखलं? हो, शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना कधीच विसरत नाहीत. तू तशी माझी लाडकी विद्यार्थिनी. कल्पनाला ऐकून खूप आनंद झाला. गुरुजी, मी तुम्हाला इथं असं नाही पाहू शकत. माझ्या घरी चला तुम्ही. मला मुलगी म्हणताना मुलीलाही एवढं कोणी करणार नाही तेवढं तुम्ही माझ्यासाठी केलं. तुमच्यामुळेच मी इथपर्यंत पोचले. तुम्ही माझ्यासाठी हक्काने केले, आता मी तुमच्यासाठी हक्काने करणार. तुमचं मी काही ऐकणार नाही. गुरुजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज आपल्याने त्यांना परकं केलं आणि परक्याने आज आपलं मानलं होतं. ते नको म्हणत असतानाही हक्काने त्यांना कल्पनाने घरी घेऊन गेली. गुरुजी, तुम्ही मला मुलीसारखं जपलत, मग मी माझ्या बाबांना असं एकटं कसं सोडू तुम्ही सांगा. तिच्या बोलण्याने त्यांचं मन घायाळ झालं. ते स्वतःला अडवू शकले नाहीत. ते निशब्द होऊन कल्पनाच्या पाठोपाठ जाऊ लागले, कारण एका मुलीचा आदेश होता, तो त्यांना पाळावाच लागला. ही कथा काल्पनिक आहे. कथा आवडल्यास तुमचा अभिप्राय नक्की कळवा. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. धन्यवाद.